कैरीचे पन्हं करायचं आहे, त्यासाठी ह्या आमच्या झाडाच्या कैऱ्या काढून आणलेल्या आहेत. त्यास निवडून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि उकडत टाकायच्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल पाहत राहा. आणि ह्या उकडलेल्या कैऱ्यांचा असा गर काढून घेतला आहे आणि तो गर मिक्सरच्या भांड्यात ठेवलं ठेवायचा आणि त्यात साखर, का पा गुलाबी मीठ, वेलची पावडर असं आपल्याला टाकायचं आहे सगळं. हा उकडलेला गर याच्यात टाकल्यावर त्यात गूळ टाकला आहे, मग ते पण मिक्स मिक्सिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एकजीव होईल चांगलं. जेव्हा हवं तसं पन्हं करून पिता येईल. थोडीशी साखर पण घातली आहे, वेलची पावडर आणि गुलाबी मीठ. अतिशय थंडगार प्यायचं हे अतिशय चविष्ट असं पन्हं तयार होतं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं मिक्सिंग करण्यासाठी आणि असा हा गर आपण एका बरणीत भरून ठेवायचा आणि हवं तेव्हा पन्हं करून प्यायचं. त्यात पाणी, थंड पाणी घालून प्यायचं. हे पन्हे खूप दिवस टिकते, फ्रीजमध्ये आपण फक्त ठेवायचं.